महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिर्डी. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे. निळवंडे प्रकल्पाची किंमत चाळीस वर्षांपूर्वी आठ कोटी रुपयांची होती, ती आज पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी झाली आहे. याचे पाप माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचे पाप आहे आणि त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे. त्यांनी ठणकावून सांगितलं पाहिजे. कोणी स्वीकारायचे हे ठरवावं. आम्ही म्हटलो नाही की आम्ही धरण बनवलं की थंड हवेच्या ठिकाणी कॅनॉल बनवला, परंतु पंचेचाळीस वर्षांपासून रखडलेल्या या निळवंडे प्रकल्पाला आम्ही गती देण्याचे काम खासदार म्हणून केले. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या विधानसभा मतदारसंघामधील या प्रकल्पावरती अवलंबून असणारे चाळीस गाव आहे, परंतु त्यांनी चाळीस वर्ष या भागामधील जनतेला अक्षरशः झुलवत ठेवलंय. चाळीस वर्ष जिल्हा ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभा त्यांच्या ताब्यात होती. एवढे वर्ष ते काही झोपले होते का, असा गंभीर आरोप खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलाय. निळवंडेच्या कामाला गती मिळावी म्हणून साईबाबाच्या शिर्डी ते मंत्रालय अशी जलदिंडी काढण्यात आली आहे. लोकसभेमध्ये आवाज उठवून या निळवंडेला जल आयोगाची मंजुरी मिळवून आणली आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार सतरा या भागाचा खासदार झाल्यानंतर मी मंजुरी मिळवून दिली. निळवंडे कालव्याच्या कामाला खऱ्या अर्थानं साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं मी या कामांना गती दिली आणि एकशे ब्याऐंशी दुष्काळग्रस्त गावांमधील शेतकऱ्यांना पाणी देण्याचं काम महायुती सरकारनं केलं आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात निवडून येणाऱ्या दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा खासदाराला पाच कोटी रुपये खर्च करण्यासाठी मिळाले. त्यामधील एक कोटी एकतीस लाख रुपये खर्च झाले. उर्वरित राहिलेला निधी मी दोन हजार चौदाला खासदार झाल्यानंतर मला मिळाला. त्यामुळे माझे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तुम्ही दिलेला उमेदवार खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा शिल्लक राहिलेला एक कोटी तीस लाखांचा निधी खर्च का केला नाही याचं उत्तर जनतेला द्यावं, असा उलट सवाल खासदार सदाशिव लोखंडे यांनी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना केलाय. दोन हजार पाच भंडारदरा धरणामधनं जायकवाडीला पाणी सोडण्याच्या समन्यायी पाणी वाटप कायदा झाला. हा कायदा करण्याचं पाप आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना तुम्ही नगर जिल्ह्यामधील कुठल्याच आमदाराला विश्वासात न घेता मराठवाड्याला पाणी देण्यात तुमचा सहभाग होता. त्यावेळी तुम्ही समन्यायी पाणी वाटप कायदा करून आपल्या हक्काचं पाणी घालवण्याचं पाप तुम्ही केलं, असा आरोप लोखंडे यांनी केलाय. जर उद्या भंडारदऱ्यामधील चौथं आवर्तन मिळालं नाही तर या भागामधील बागायती क्षेत्र कोरडवाहू होईल आणि ज्यावेळी हा समन्यायी पाणी वाटपचा काळा कायदा झाला त्या काळ्या कायद्यामुळे या शिर्डी मतदारसंघामधील शेती उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारी या भागामधील नेते घेतील का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. जायकवाडीला पाणी जात होतं तेव्हा आंदोलन करण्यासाठी पुढे येणारा खासदार म्हणून मी कम्युनिस्ट पक्षाचे नेते अजित नवले यांच्याबरोबर अकोल्यामध्ये पुलावरती आंदोलन करणारा आणि आंदोलनकर्त्यांना त्रास देणाऱ्या पोलिसांना पळवून लावणारा आणि भांडण करणारा पहिला खासदार आहे. मी काही खुडूक कोंबडीसारखा असणारा खासदार नाही आहे, तर मी जनतेच्या प्रश्नासाठी धावणारा खासदार आहे. तर समोरचा बघितला तरी गप्प बसेल, मी बघितलं तर भांडणारा खासदार आहे. अनेक वर्ष मी कार्यकर्त्याला आमदार आणि खासदार होतो म्हणून मला समोरच्याच्या उमेदवारीची अजिबात चिंता वाटत नव्हती, असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं, गरम झालं की थंड हवेच्या ठिकाणी जाणारे राहुल गांधी आहेत. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरिबाला न्याय देण्याचं काम केलं आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि आत्तापर्यंत अनेक विकास कामं केली आहेत, परंतु आम्ही ती वाजवली नाही आहेत. आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही काय केलं हे वाजवून जनतेला सांगू आणि पिपाणी वाजवून या मतदारसंघामधील जनतेला जागृत करू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात आता अ, तिरंगी लढत अ, दिसत आहे आणि आज अ, संगमनेर शहरामध्ये अ, कवी आनंद फंदी या ठिकाणी अ, भव्य म- मेळावा आयोजन करण्यात आलं होतं. तर लोखंडे साहेबांना आपण प्रश्न विचारूया. साहेब, काल जे वाकचौरे साहेबांचं तिथं नामदार बाळासाहेब थोरातांनी अ, आपल्यावर आरोप केलाय की निळवंडे हे तुम्ही काही केलं नाही, त्याच्यात काही कार्य नाहीये आणि आपण थापा मारताय, तर यावर आपलं काय प्रत्युत्तर आहे?
मी नामदार थोरात साहेबांना एक विनंती करेन की चाळीस वर्षे एकोणीसशे सत्तरला त्या प्रकल्पाची किंमत आठ कोटी रुपये होती, पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी झाली. त्याचं पहिलं पाप कोणी स्वीकारायचं एक पाहायला पाहिजे. दुसरी, आम्ही दोन हजार चौदाला या भागामध्ये आम्ही काय बोललो नाही कॅनल बनवले किंवा धरण बनवलं, आम्ही पंचेचाळीस वर्षे रखडलेल्या कामाला गती देणारा खासदार आहे, ही भूमिका आहे. आणि खासदार म्हणून काम करत असताना ह्या भागाचं नेतृत्व, त्या भागातले ऐंशी टक्के ऐंशी गावं ह्या संगमनेर तालुक्यामध्ये बाळासाहेब थोरात साहेबांचे आहे. आणि मला वाटते चाळीस वर्ष झुरावणार ते काय कोणतं ग्रामपंचायत, संस-, पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या ताब्यात होतं. मग काय ते झोपले होते का? का नुसतं काय करत होते चाळीस वर्षे? काय मी तो शब्द वापरणार, काय करत होते ते? पण त्या चाळीस वर्षे झुरावणाऱ्या लोकांनी बोलू नये. आम्ही आझाद मैदानावर दोन दिवस उपोषण केलं. साईबाबाच्या जलदिंडी साईबाबाची घेऊन मुंबईमध्ये गेलो आणि ह्या ठिकाणी लोकसभेमध्ये मांडलं. जल आयोगाची मान्यता खासदार म्हणून दोन हजार सतराला आम्ही मिळून दिली आणि सतरा नंतर खरं कामाला गती देण्याचं, एखादं धरण असेल किंवा कॅनलला असेल, जल आयोगाची मान्यता घेतल्यानंतरच त्याला कर्ज घेण्याची पात्रता होती आणि ते दोन हजार सतराला मी ह्या भागाचा खासदार झाल्यानंतर मी मिळून दिलेली आहे. आणि मिळून देण्याच्या संदर्भात मी अनेक उल्लेख करेल. मी मी खासदार झाल्यानंतर साईबाबांच्या आशीर्वादाने आणि साईबाबांच्या कृपेमुळेच आम्ही ते काम करू, बाबांचा उपयोग करून आम्ही एकशे ब्याऐंशी गावाला दोन हजार तेवीस ला पाणी आणलं. मग माझं मत आहे, चाळीस वर्षाने सात आठ कोटीचा प्रकल्पाला पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटीवर घेण्याचं काम हे पाप आहे. हे बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे, ही खासदार म्हणून माझी मागणी आहे. या ठिकाणी ही निवडणूक आहे. माझा एकच प्रश्न आहे बाळासाहेब थोरातला, जो उमेदवार त्यांनी दिलेला आहे तो सक्रिय आहे का नाही तो एक बघा. मी दोन हजार चौदाला ह्या भागामध्ये खासदार झालो, त्याच्या अगोदर दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत हे भाऊसाहेब वाघचौरे ह्या भागाचं नेतृत्व करत होते आणि तुम्ही दिलेला, जनतेने दिलेला अधिकार आहे, त्यांनी पूर्ण पूर्ण पाळला नाही. त्याला दिलेले पैसे पाच कोटीचा निधी एक कोटी एकतीस लाख रुपये खर्चित झाला आणि मी दोन हजार चौदाला या भागाचं नेतृत्व करायला तो निधी मला मिळाला. आणि म्हणून बाळासाहेब थोरातला माझी विनंती आहे की रिक्वेस्ट आहे की एकशे एकतीस कोटी रुपये का खर्च करण्यात आले नाही, ते एक मला प्रश्न सांगा. आणि दुसरा माझा आहे, ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार पाच ला जो जाईकवाडीला समान पाणी वाटप कायदा झाला, त्यामुळे ब्रिटिशांनी आपल्याबद्दल न्याय दिलेला आहे, त्यावेळेस न्याय घालण्याचं काम हे बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे. आणि दोन हजार पाच चा कायदा एवढा डेंजर आहे की मराठवाड्याचे सर्व आमदार एकत्र येतात. त्यावेळेस नगर जिल्ह्याचे तेरा खा आमदार होते, त्यांना एकत्र आणण्याची भूमिका काय नाही. तुम्ही त्यावेळेचे मुख्यमंत्री या ठिकाणी विलासराव देशमुख साहेबांच्या अंडरमध्ये मराठवाड्याला पाणी देण्यामध्ये तुमचा सहकार्य सह सहभाग होता आणि तो सहभाग ब्रिटिशांनी दिलेला न्यायाची भूमिका तुम्ही आपल्या हक्काचं पाणी घालवलं. उद्या जर चौथं रोटेशन मिळालं नाही तर आपला भागातला बागायत भाग आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, ते कोरडवाहू आणि उद्ध्वस्त व्हायला कारण आहे. आणि म्हणून मी खासदार म्हणून एकच विनंती करतो, राजकारण न करता मी दोन हजार चौदाला ह्या भागामध्ये खासदार झालो, त्यावेळेस मी आमदार असताना माझी ट्रीटमेंट आणि ह्या भागाचं नेतृत्व दोन हजार चौदाला शिर्डीचं नेतृत्व करत असताना साईबाबावर असणारी श्रद्धा या ठिकाणी अधिकारी, पदाधिकारी, मंत्री याचा मान राखून मी रखडलेल्या कामाला, पंचेचाळीस वर्षे रखडलेल्या कामाला गती दिलेली आहे आणि गती देण्याचं काम हे आपण सर्वांनी मतं दिलंय. म्हणून घाटमाथ्याचं पाणी एकशे पंधरा टीएमसी पाणी आडून या ठिकाणी संगमनेर असेल, अकोला असेल, त्या ठिकाणी राहता असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल किंवा नेवासामध्ये या ठिकाणी पंचवीस टी एम सी पाणी अडवलं तरच शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि मराठवाड्याचा दोन हजार पाचचा काळा कायदा करणारा, आम्ही त्या काळा कायदा करणारे कोण होते त्यांनी जरा आपलं मन ओपन करून बघितलं पाहिजे की या ठिकाणी दोन हजार पाचचा काळा कायदा जर जायकवाडीचं पाणी गेलं तर हा शेतकरी शिर्डी लोकसभा मतदारसंघ शेतकरी उद्ध्वस्त होईल आणि उद्ध्वस्ताची जिम्मेदारी हे नेते घेणार आहे का, माझा पहिला प्रश्न. आणि म्हणून रखडलेल्या कामाला गती देण्याचं काय मी बोलणार नाही. जो खासदार ह्या मतदारसंघामध्ये दोन दिवस आझाद मैदानावर मच्छर चाळवत असताना हा खासदार ज्यावेळेस जायकवाडीला पाणी सोडताना त्यामुळे सडा गावामध्ये फळ्या टाकून देणारा हा खासदार जायकवाडीचं आडू म्हणून या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये आम्ही नवले जे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, शेतकरी कम्युनिस्ट पक्षाचे, त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही पहाटे चार वाजेपर्यंत पाच वाजेपर्यंत आंदोलन केला. हाच खासदार आहे. त्या ठिकाणी शेतकरी उपोषणाला गेले, त्यावेळेस पोलिसांनी त्याच्यावर अत्याचार केला. सकाळी पहाटे चार वाजता जाणारा मी स्वतः गाडीमध्ये जाऊन त्या ठिकाणी संघर्ष पोलिसांना पळून देणारा हा खासदार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं तत्पर सेवा आणि भांडणाची दर, मी खुडूक कोंबडी सारखं नाही, तो उमेदवार जो आहे बघितलं तरी गप्प बसेल आणि मी बघितलं तरी भांडणारा खासदार आहे. मी अनेक वर्ष मी कार्यकर्त्यातला आमदार होतो आणि कार्यकर्त्याचा खासदार आहे आणि म्हणून मला त्याची चिंता नाही.
संगमनेर तालुक्यामध्ये अ, आपल्याकडे अ, आपल्या विरोधात असाही प्रचार केला जातो की आपण काही काम केलं नाही, आपण दिसले नाही, मतदारसंघामध्ये दिसलं नाही, तर यावर आपलं काय प्रत्युत्तर असणार आहे?
या ठिकाणी आम्ही खासदार म्हणून काम करत असताना सर्व गावामध्ये फक्त त्यांनी सभा मंडप दिले, दर्शनी बागाला दिले. एक तरी माझं थोरात साहेबाला आणि त्यांना माझं चॅलेंज आहे, खासदारांनी ते एक सभा मंडप जर सोडला तर एखादं काम मी दहा कामं सांगू शकतो. त्या ठिकाणी योग भवन आम्ही बनवले, त्या ठिकाणी हायमॅक्स आम्ही दिले, त्या ठिकाणी सोलर पोस्ट दिले, त्या ठिकाणी अनेक कामं आहेत ज्या ठिकाणी शास शासनाच्या वतीने इम्प्लिमेंट पंतप्रधान सडक योजना असतील, नॅशनल हायवे असतील, त्या ठिकाणी रेल्वेचे दोन्ही कामं असतील. परंतु हे काम करताना हा देशाचा खरा प्रश्न आहे, देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं. आज राहुल गांधी आहे जो इथं गरम झाल्यानंतर थंड हवेला जातो. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गरीबाला न्याय देण्याचा, मी कार्यकर्त्यातला आमदार झाल्यानंतर एखाद्या घरामध्ये जे ऑपरेशन करायचं असेल आरोग्याच्या संदर्भात पाच लाख तो चिंतेत असाय. मोदी साहेबांनी जे कुटुंब चिंतामुक्त केलं, आरोग्याच्या संदर्भात पाच लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज दिलं. या ठिकाणी घरामध्ये एखादा गरीब असेल त्याला उपाशी राहिला नाही, ऐंशी कोटी जनतेला अन्न मोफत देण्याचं काम केलं. एवढंच नाही, जे गावामध्ये पाणी पुरवठा योजना नव्हत्या पण त्या प्रत्येक घरामध्ये नळ दिला पाहिजे आणि गावामध्ये नळ योजना झाली पाहिजे, म्हणून साडे बावीस हजार कोटी रुपये या नगर जिल्ह्यामध्ये शिर्डीमध्ये पीएम साहेबांनी दिले जलजीवन मिशनच्या. आणि म्हणून एक रुपयामध्ये इन्शुरन्स या ठिकाणी राज्याचं मी खा-, खास करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या ठिकाणी आपल्या राज्याचे चे महसूल मंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटलांचं अभिनंदन करेल की मी संगमनेरमध्ये आहे आणि माझं चॅलेंज आहे, ज्यावेळेस तुमचं सरकार होतं त्यावेळेस चार हजार दोनशे शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. आमचं पॉलिसी चेंज केली, पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आहे. मी पहिला खासदार आहे की ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून महाकिसान संघाची निर्मिती केली आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त, मी पहिला खासदार आहे दिल्लीमध्ये, जे आपण टीव्हीला बघितलं असेल, आम्ही पियुष गोयल नाशिकच्या भागामध्ये चोवीस रुपये पाच पैसे होता, आपल्या नगरला चोवीस एकोणीस रुपये पंच्याहत्तर पैसे भाव होता. आम्ही सांगितलं नाशिकच्या शेतकऱ्याला बियाला पैसे, खताला पैसे, मजुरीला पैसे, तेवढेच पैसे आमच्या शिर्डी लोकसभा जर, मग भेदभाव का पाहिजे? म्हणून त्यांनी सांगितलं ही पॉलिसी आहे नॅफेडच्या खरेदी करण्यात, ती मार्केट कमिटी तही करते. आम्ही बोललो ही चेंज केली पाहिजे. आणि म्हणून मी ऐकलं नाही मंत्र्यांनी माझं, मी कांद्याची माळ घालून गांधीजीच्या पुतळ्याजवळ बसलो. चार तासामध्ये निर्णय झाला, नाशिक सारखा चोवीस रुपये पाच पैसे हा नगर जिल्ह्याला मिळाला. शिर्डी लोकसभा बद्दल लाल कांदा फक्त नाशिकमध्ये खरेदी करत होता, तो लाल कांदा आपल्या शिर्डीमध्ये खरेदी. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस एक्सपोर्ट बंद होतो त्यावेळेस शेतकऱ्याला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा दहा रुपये खर्च येत असेल आणि आठ रुपये जर खर्च झाला तर शेतकरी अडचणीत येतो, त्याचं कुटुंब अडचणीत येतं. आणि म्हणून मी खासदार म्हणून माझी भूमिका आहे, ज्यावेळेस एक्सपोर्ट बंद करणार त्यावेळेस नॅफेडनी कांदा खरेदी केला, एनसीसीआयनी खरेदी केला पाहिजे. त्या शेतकऱ्याला दहा रुपयाचे पंधरा रुपये जर मिळाले तर शेतकरी सुखी होईल. आणि म्हणून तिन्ही मागण्या या ठिकाणी कृषी विभागाने मला मान्यता दिल्या आणि त्या लागू. आम्ही फक्त वाजवलं नाही, ते वाजवलं नसल्याचा हा परिणाम आहे.
आपण आता शिर्डी लोक
भविष्य, भविष्य काळामध्ये आम्ही दोन हजार चोवीस ला आम्ही वाजू, ढोल पण वाजू, काय तळम ताशा आणि पिपाणी पण वाजू आणि सर्वांना जागृत करून ह्या मतदारसंघामध्ये आम्ही काम करू. आता
निश्चितच आपण लोखंडे साहेबांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. पुढ वर्षामध्ये येणाऱ्या काळामध्ये तळम ताशे वाजूनच स्वागत करू आणि कार्यक्रम आमचे दाखवू असे त्या निमित्ताने निवेदन निवेदन केलं आहे. सी चोवीस तास संगमनेर.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.